नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण खूप साऱ्या साड्यांवर मॅचिंग होणारा असा ब्लाऊज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. अगदी मापापासून तर शिलाई फिटिंग सगळं एकाच व्हिडिओमध्ये आहे. अडतीस साईज घेतलेली आहे, साडेनऊची घडी, सॉरी साडेनऊ इथे चौथा भाग आहे, तर साडेदहाची घडी आपण इथे घेत आहोत. म्हणजे कटोरी ब्लाऊज हा आपला बनणार आहे. तर बघा आता चौथा भाग साडेनऊ, त्यात एक इंच म्हणून साडेदहाची घडी, त्यानंतर उंची चौदाची शिवून पाहिजे तर पंधरा, त्याच्या पुढे साडेपंधरा, फक्त अर्धा इंच आपल्याला पुढच्या उंचीमध्ये वाढवायचा आहे, म्हणजे शिवून चौदा होईल आपली. आता इथे आपण पंधरा आणि साडेपंधरावरती खून करायची, एक लाईन करून उरलेला कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. म्हणजे मागील उंची पुढील उंची सोबत या ठिकाणी आपली झालेली आहे, घडी पण झालेली आहे. कपडा पलटी करायचा आहे, बंदवाला आपल्याकडे ठेवायचा आहे आणि शोल्डर या ठिकाणी घ्यायचा आहे. तर शोल्डर किती घ्यायचं बघा, अडतीससाठी आपण घेत आहोत अडीच आणि पावणे सहा इंचाचं. मोंढा मोकळ्या बाजूकडून घ्यायचा आहे सहा इंचाचा. त्यानंतर इथे दोन इंच, इथे पण दोन इंच, चौकोनपासून अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊण, मोंढ्याचे आकार दोन दोन इंचाच्या ज्या खुणा केल्या तिथे मिळवून घ्यायच्या या पद्धतीने. त्यानंतर पुढील गळा आहे आपला साडेसहा इंचाचा, चौकोन करायचा आहे आणि अर्धा गोल आकार या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर जी बंद बाजू आहे तिथे क्रॉस पट्टीसाठी सव्वा तीन, मध्यावरती पावणे तीन, इथे पण पावणे तीन, क्रॉसची पट्टी या पद्धतीने आखून घ्यायची. बंद बाजूकडून टेप पकडायचा आहे, कटोरीवर साडेपाच इंचावर खून करून मोंढ्यापासून अडीच इंचावर खून करून या पद्धतीने कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता कपडा पलटी केला आहे, गळा रुंदी अडीच, मागचा गळा आहे दहा इंचाचा. पुन्हा या ठिकाणी आपल्याला चौकोन करायचा आहे आणि गळ्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. कधी कधी असं होतं साड्या खूप असतात आणि त्याच्यावरचे ब्लाऊजच राहत नाही, त्यामुळे आपल्याला कोणता ब्लाऊज शिवायचा, कसा घ्यायचा. अगदी छान असा हा ब्लाऊज मिळतो. फक्त तुम्ही दुकानामध्ये जर गेला तर ही डिझाईन घ्या, म्हणजे सगळ्या साड्यांवर मॅचिंग होतो. आणि याची किंमत आहे या ठिकाणी ऐंशी रुपये. अगदी सुंदर दिसणारा हा आहे, खूप साऱ्या साड्यांवर तुमचा मॅचिंग होतो. नक्की ट्राय करून बघा आणि घेऊन पण बघा, खूप सुंदर असा दिसणार आहे हा ब्लाऊज. आणि बघा आता या ठिकाणी आपण पुढील पार्ट मागील पार्ट बाजूला करून या ठिकाणी प्रत्येक पार्टची कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आता कटिंग झालेली आहे. मागचा गळा पण या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला बाहीची कटिंग बघायची. आता इथे आपली फिटिंग किती आहे तेवढी बघायची आणि त्याच्या पुढे बरोबर आलेला आहे आपलं माप. आता इथे आपण बाही कटिंग बघणार आहोत. तर चार पदरी घडी या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. छातीचा जाऊ जेवढा चौथा भाग आहे तेवढ्या याची आपल्याला घडी घ्यायची. इथे आपल्याला अडतीस आहे तर साडेनऊची घडी घेतली.
आणि साडेदहावर खूण केली. साडेनऊची बाही आहे, एक इंच मिळवलंय. अडीच इंच कमी करून कडेला एक खूण करून घेतली, तिरकी लाईन देऊन घ्यायची आणि इथे दोन इंचावर खूण करायची. बघा जसं मोंड्याला आपण आकार देतो सेम तीच पद्धत आहे. पाऊण इंच मध्यावरती फुगीर आकार देऊन घ्यायचा आहे. दंडघेर साडेपाच, त्याच्यापुढे दोन इंच देऊन एक तिरकी लाईन देऊन घेतली. पहिला आकार कट केला, त्यानंतर बाही पूर्ण खोलायची आणि दुसरा आकारही या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. कमी वेळेत अगदी सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज बनला जातो. एक मीटर अस्तर या ठिकाणी मी घेतलेला आहे. आता बघा हे वरचं उरलेला कपडा आहे कोणता, बाहीचा, त्याच्यावरती आपण आता कटोरी ठेवून वाढवणार आहोत. म्हणजे हे पण आपलं उपयोगी या ठिकाणी कपडा येतो. जर नसेल तुमच्याकडे जास्त कपडा तर तुम्ही मॅचिंग दुसरा कपडा कोणताही या ठिकाणी घेऊ शकता. आता या ठिकाणी आपण जी कटोरी आहे ना ती आखून घेतली आणि त्याच्या पुढे आपण वाढवणार आहोत दीड दीड इंच. दोन्ही बाजूला दीड दीड इंचावरती आपण एक लाईन करायची. ही तिरकी करा म्हणजे जी आपली काचपट्टी बटनपट्टी मोठी होत नाही. हा फुगीर आकार, हा तिरका आकार. आता मोजून बघायचं किती येत आहे, दोन्ही बाजूचं मोजायचं आहे. साडेआठ इंच या ठिकाणी आले तर त्याच्यामध्ये सव्वा चार इंच असं इथे खून करून घ्यायची. मध्यावरती खाली दीड इंचावर लगेच एक खून करून त्रिकोण आखून घ्यायचा आहे. या पद्धतीने कटोरी आपली वाढून झालेली आहे. पण त्यापूर्वी साईड पट्टी आपल्याला चेक करायची आहे. कटोरीच्या तिथे आपण साईड पट्टी ठेवणार आहोत आणि तिथे आकार आपल्याला हा थोडासा खाली करून घ्यायचा आहे, म्हणजे जोडताना अडचण येत नाही. मागे पुढे आपली क्रॉस पट्टी सॉरी साईड पट्टी आणि कटोरी होत नाही. खूप सुंदर अशी या ठिकाणी आपली ती ॲडजस्ट होते. आता कटोरी आपण या ठिकाणी कट करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने अस्तरचा पूर्ण कटिंगचा ब्लाऊज अवघ्या चार ते पाच मिनिटांमध्ये आपला होतो. तर कमी वेळेत पण अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा तुम्ही बघू शकता. कोणताही ब्लाऊज तुमच्याकडे येऊ द्या, पद्धत ही वापरा, अगदी कमी वेळेमध्ये तुमचा ब्लाऊज तयार होणार आहे. बघा आता ही जी बंदवाली बाजू आहे तिथे बाहीचा भाग ठेवायचा आहे आणि आपल्याला कट करून घ्यायचा आहे. झटपट होणारा ब्लाऊज आहे, कोणत्याही साडीवर तुम्ही घालू शकता. ऐंशी रुपयामध्ये तुमचा हा ब्लाऊज एकदम सुंदर असा होतो. काठाच्या साडीवर तुम्ही घालू शकता, सिल्क साडीवर घालू शकता. खूप साऱ्या साड्या असतात, मॅचिंग होत नाही. क्रॉसमध्ये खूप सुंदर असे हे ब्लाऊज दिसतात आपले. तर बाही कटिंग आपली झालेली आहे. प्रत्येक पार्ट आपल्याला या ठिकाणी कटिंग करून घ्यायचा आहे. मागचा भाग जो असतो तो बंद बाजूकडूनच आपल्याला ठिकाणी ठेवायचा आहे आणि कटिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने आपली कटिंगची पद्धत खूप सोपी आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशीच पद्धत आपली शिलाईची पण आहे, खूप सोपी आहे.
अगदी कोणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. टॉप शिलाई क्लासवरती तुमच्यासाठी अशाच नवनवीन छान छान सोपसोप्या व्हिडिओ आहेत, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करत चला, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओ आहेत ते सगळ्यात अगोदर तुम्ही बघू शकशाल. खूप दिवस होतात व्हिडिओ येत नाही, तुम्हाला असं वाटत असेल की ताई व्हिडिओ सोडत नाही, पण थोडंसं कारणास्तव काही आहे माझं, कारण कधी कधी काय होतं कामामुळे सीझन पण चालू आहे, व्हिडिओ काढायला वेळ मिळत नाही, व्हिडिओ काढलेला आहे तो बनवायला वेळ मिळत नाही, त्यामुळे व्हिडिओ आपला थोडा थोडा उशिरा येतो आहे, समजून घ्या. पण जे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे ते तुमच्या कमेंटनुसारच मी घेऊन येत आहे की जेणेकरून तुम्हाला तुमच्या ज्या व्हिडिओ आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. अशा पद्धतीने या व्हिडिओ बनवल्या जातात की तुम्हाला त्याचा उपयोग पण होईल आणि तुम्ही घर बसले हे ब्लाऊज तुमचे शिवू शकता. खूप सुंदर सोपी पद्धत खास आहे तुमच्यासाठी, त्यामुळे टॉप शिलाई क्लासवरचे व्हिडिओ बघत चला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्या खास तुमच्यासाठी या व्हिडिओ मी घेऊन येत आहे, तर बघत चला आणि ट्राय पण करत चला. तर बघा आपली जी कटिंग आहे अवघ्या किती मिनिटात झालेली आहे या ठिकाणी, फक्त सात ते आठ मिनिटामध्ये अस्तरची कटिंग या ठिकाणी आपली झालेली आहे. दिवसाला तुम्ही जर ही पद्धत वापरली, दिवसाला तुम्ही खूप सारे ब्लाऊज शिवू पण शकतात. खूप सोपी पद्धत आहे. अस्तरचा ब्लाऊज बघा कुठेही न आखता आपण हा कटिंग पण केलेला आहे. फक्त जो आपला हाताचा भाग आहे तो त्यावरती प्रेस करून आपण ही कटिंग केलेली आहे. बघा तर पूर्ण ब्लाऊज कटिंग या ठिकाणी झालेला आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशीच शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. सर्व कटिंग या ठिकाणी आपली झालेली आहे. तर एक नंबरला आपण काय घेणार आहोत, तर सर्व पार्ट आपण व्यवस्थित या ठिकाणी ठेवायचे. जर तुम्हाला वेळ असेल शिवण्यासाठी तर तुम्ही रोल करून तो बांधून ठेवायचा आहे, नंतर शिवण्याच्या वेळेस तो घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आता या ठिकाणी आपण एक नंबरला घेणार आहोत बाही. सर्वप्रथम बाही घेतलेली आहे. तर खाली आपला आहे ब्लाऊज पीसचा कपडा, त्यावरती अस्तरचा कपडा, त्यानंतर शिलाई, तिरकी कातर, दापटीप आणि पूर्णपणे अस्तर आतमध्ये घेऊन आपण त्यावरती या ठिकाणी देणार आहोत शिलाई. प्लेन करायचं आहे कपडा कधी पण व्यवस्थित, आणि जो उरलेला कपडा आहे बघा थोडाफार जास्त झालेला तो जागेवर कट करत चला, म्हणजे आपल्याला नंतर अडचण येत नाही. दोन्ही बाया आपण ह्याच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करून घेतलेल्या आहे. साईडला ठेवूया. व्यवस्थित चेक करा, जोडण्याच्या अगोदर पण बाही आपली चेक झाली पाहिजे, नाही तर मोंड्याचा जो भाग आहे तो आपला खालीवर होतो. आपल्याला वाटतं की काय झालंय, आपण तर चेक केलं होतं, मग आपला हा भाग का बरं असं झाला, तर बाही पण तुम्हाला चेक करायची आहे. आता गळ्या गळ्याचा जो भाग आहे तो घेत आहोत. तर खाली सुईचा कपडा आहे आणि त्यावरती अस्तरचा कपडा ठेवून आपण गळ्याच्यानुसार या ठिकाणी शिलाई केलेली आहे. बघा जिथे तुम्हाला वाटेल ना गळा थोडासा कमी जास्त होतोय, व्यवस्थित गोल वाटत नाही, तर तिथे पुन्हा तुम्ही शिलाई घेऊ शकता. शिलाई झाल्यानंतर इथे द्यायची आहे तिरकी कातर आणि थोडासा कपडा एकसारखा पुन्हा कट करायचा, खूप जास्त पण नाही करायचा, गरज असेल तर करा, नाहीतर नाही केला तरी चालेल. समोर अस्तर घेऊन त्यावरती आपण देणार आहोत दाबटीप, पण त्याच्यापूर्वी खालचा जो कपडा आहे तोही त्याबरोबर आपल्याला पकडायचा आहे.
तर अशा पद्धतीने आता अस्तर पूर्णपणे आतमध्ये घेऊन आपण त्यावरती प्लेन करून शिलाई करायची आहे. तर बघा आता गळा पण किती कमी वेळेत झालेला आहे. पायपिंग गोट लावायची गरज नाही, कॅनव्हास पेपर लावायची गरज नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता गळ्याचा आकार पण किती सुंदर या ठिकाणी आलेला आहे. सर्व बाजूने आता आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. तर जेवढा कमी वेळ आपल्याला लागेल ना ब्लाऊजला तेवढा कमी वेळ आपल्याला कसा करायचा ते ॲडजस्ट आपण करायचं आहे. म्हणजे आपल्याला ब्लाऊज शिवताना कंटाळा येत नाही, झटपट आपले ब्लाऊज होतात आणि शिवतानाच थोडीशी काळजी घ्यायची. आता बघा इथे आता थोडंसं वाढव झालेला कपडा लगेच जागेवर कट करून घेतला. आणि त्यानंतर कमरेचे टक्स बघा, टेप लावायची पण गरज नाही. आपले बोटं आहे ना, तीन बोटाचं अंतर ठेवायचं आहे, सरळ खाली लाईनमध्ये आपल्याला हे टक्स करून घ्यायचे आहे. आता जी कमरपट्टी आहे बघा बंदवाली मी पकडली, म्हणजे काय होईल इथे एक शिलाई आपल्याला द्यायला देण्यास काही गरज नाही, आपण लगेच शिलाई करून ती दुमडून घ्यायची आहे. आता शिलाई झाल्यानंतर दाबटीप देऊन मध्यावरती आपण या ठिकाणी शिलाई घ्यायची. इथे तुम्ही हात शिलाई पण करू शकता किंवा अशी शिलाई पण तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. मागील भाग झटपट आपल्या या ठिकाणी झालेला आहे, बघू शकता. चेक करूया, असं ठेवायचं व्यवस्थित. आता बघा मोंड्याचा भाग कोणता जास्त झाला, वरचा थोडा आणि मोंड्याचा हा पण एकसारखा कट करायचा. या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात जर घेतल्या तर ब्लाऊजला कुठेच अडचण येत नाही. आता बघा या ठिकाणी आपण शिलाई करून घेतली कटोरी आणि साईड पट्टीला. आता तिरक्यामध्ये आपण शिलाई देऊन घेतली दीड आणि तीन इंचावरती. ठीक आहे, बघू शकता कटोरी किती छान आली. मोजून घेऊया, साडेपाच इंच बरोबर आहे का? बरोबर आहे. दोन्ही बाजूला शिलाईचं अंतर पण व्यवस्थित आहे. साईड पट्टी ठेवली आणि या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता व्यवस्थित कटोरी पण झाली, जोडून पण झालेली आहे आपली, म्हणजे आपल्याला नंतर मोजायची गरजच येत नाही. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या शिलाईच्या वेळेसच लक्षात घ्यायच्या. आता इथे नॉर्मल थोडासा कपडा कट कट करून घेतला, इथे पण थोडासा कट केला, खूप जास्त नाही करायचा. आता जी क्रॉस पट्टी आहे बघा सुईच्या बाजूने ठेवली, फक्त पलटी केली. तशीच आपली अस्तरची पट्टी आपल्याला घ्यायची आहे आणि ती आतल्या बाजूला घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी आपण देणार आहोत शिलाई. शिलाई देत असताना हा कपडा मी आता कटोरीच्या बाजूचा कट केला आहे आणि जी कटोरीचा टकचा भाग आहे तो गळ्याकडे घेतला आहे. इथे छोटासा रोल करायचा आहे, दोन्ही पट्ट्या सोबत मध्ये घेऊन आता या ठिकाणी आपण कडेला एक शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर कपडा आपल्याला या पद्धतीने बाहेर काढायचा आहे, प्लेन करायचं आहे आणि खाली आपल्याला या ठिकाणी फिनिशिंगसाठी शिलाई द्यायची. जर तुम्हाला हवी असेल तर देऊ शकता, नाही दिली तर काही हरकत नाही. अशा पद्धतीने आता आपली ही एक बाजू तयार आहे. दुसरी बाजू पण ह्याच पद्धतीने तयार करून घेतली. आता दोन्ही बाजूचा गळा बघा कसा खोल करून घेतलाय, थोडासा तिरका वरती वाटत होता, थोडासा अर्ध्या इंचाने तुम्ही खोल करू शकता.
इथे आता आपल्याला काचपट्टी आणि बटनपट्टी म्हणजे व्हीची पट्टी या ठिकाणी तयार करायची. तर मोंड्याचा जो कपडा निघतो बघा तोच घेतलाय मी. साधारणतः इथे आपण काचपट्टी सुईच्या बाजूने लावत आहे, डाव्या बाजूची दीड इंचाची घेतली, खाली दुमडलं, शिलाई दाबटीप आणि पाऊण इंचाच्या अंतरावरती इथे शिलाई देऊन घेतली. ही झाली आपल्या डाव्या बाजूची काचपट्टी. हुक लागते बघा इकडून. आता उजव्या बाजूची घ्यायची आहे आपल्याला. उजव्या बाजूची घेताना आतली बाजू पकडायची कधी पण. तर इथे आता आपण डबल न घेता सिंगलच घेतले, खाली दुमडून. ही मी घेतलेली आहे दोन इंचाची, थोडंसं दुमडलं, शिलाईच्या तिथेच आपण ही पट्टी घेतलेली आहे बघा दुमडून. व्हीचे आकार साधारणतः तर इथे सहा घेत आहे मी, तुम्हाला सहा सात घ्यायचे असेल तर तेवढे तुम्ही घेऊ शकता. शिलाई मारायची पण गरज नाही, जागेवरच व्हीचे आकार या ठिकाणी तयार करायची, म्हणजे आपल्याला परत ती शिलाई उसवा परत आपण हे करा त्यापेक्षा वेळ पण कमी लागतो आणि तयार होते बघा. आता चेक करूया बरोबर आहे की नाही. थोडासा आकार व्यवस्थित करून घ्यायचा आहे. व्हीचा आकार, काचपट्टीचा आकार आपण तयार केल्यानंतर गळा चेक करायचा आहे, बरोबर आहे. आता बरोबर झाल्यानंतर लगेच क्रॉस पट्टी या ठिकाणी आपण घेत आहोत. कधीही पायपिंग करताना क्रॉस पट्टी घेत चला. डबलची घेऊन त्यावरती आता दुमडून आपण शिलाई घेतली. जोडताना कधीही ओढायची नाही, पट्टी नाही जोडाय ओढायची आणि जो गळ्याचा भाग आहे तो पण नाही ओढायचा, एकदम सैलमध्ये ही पट्टी आपली लागली गेली पाहिजे. दुमडून घेतलं, तिरकी कातर. आता इथे काय करायचं बघा, इथे आपल्याला थोडासा कपडा कट करून आतमध्ये पूर्णपणे घ्यायचा आहे आणि पायपिंग दिसेल एवढंच फक्त कपडा ठेवून गोल राऊंडमध्ये शिलाई द्यायची. बघू शकता गळ्याचा आकार किती सुंदर दोन्ही बाजूचा झालेला आहे. शोल्डर जोडूया. मागचा भाग आपण सुईचा ठेवलाय, त्यानंतर आपण हा पुढील भाग उलट्या बाजूने ठेवून साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई घेतलेली आहे बघा. मोंड्याचा आकार आता कोणता आपल्याला कमी जास्त वाटतंय ना तो थोडासा नॉर्मल एकसारखा करून घ्यायचा आहे. पुन्हा शिलाई देऊन घ्यायची. आता दोन्ही बाजू बघा शोल्डर जोडल्यानंतर मागे पुढे झालं शिलाई करून थोडासा भाग कट करायचा आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहे ना ह्या लक्षात ठेवा. आता जोडून झाल्यानंतर बाही चेक करूया, बरोबर आहे. जोडताना खालचा भाग सुईचा आहे म्हणजे पुढील पार्ट मागील पार्ट आणि बाहीचा भाग उलटा ठेवलेला आहे. साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतराच्या आसपास ही शिलाई आपल्याला द्यायची आहे. शिलाई एकसारखीच द्या म्हणजे बाहीचा आकार छान येतो. डबल शिलाई आपल्याला बाहीला करायची आहे. दोन्ही बाह्या ह्याच पद्धतीने आपण जोडून घ्यायच्या आहे. फुगीर भाग मागील असतो, खोल भाग पुढील असतो. अशा पद्धतीने दोन्ही बाह्या आपण बाह्या आपल्या जोडून झालेल्या आहे. आता आपल्याला फिटिंग बघायची आहे. तर बघू शकता मस्तच या ठिकाणी आपली बाही दोन्ही पण बाजूची जोडून झालेली आहे. फिटिंग सग तर फिटिंगची सगळ्यात सोपी पद्धत आहे. कमर किती आहे एकतीस, तर इथं आपण साडेपंधरा इंच घ्यायचे, साडेपंधरा, आणि इथे घेत आहोत आपण साडेसात साडेसात, वरती आपण साडेनऊ घ्यायचे म्हणजे अडवतीचं माप आहे. दोन्ही बाजूला सेम तीच पद्धत. आता व्हीची पट्टी सोडून घ्या साडेनऊ आणि इथे घेत आहोत आपण साडेसात. काचपट्टी पकडून ते घ्यायचं आहे आपल्याला. आता सुईच्या बाजूने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची अशा पद्धतीने.
एकदम कडेला घ्या म्हणजे व्यवस्थित या ठिकाणी खूप जास्त पण मार्जिन नको, म्हणजे कपडा आपला कधी कधी आतला गोळा होतो, व्यवस्थित दिसत नाही. आता उरलेला कपडा थोडा थोडा कट करून जी मेन फिटिंग आहे ती आपल्याला आतल्या बाजूला घ्यायची आहे. बघा, दोन्ही बाजूला शिलाई झालेली आहे. उरलेला कपडा लगेच कट करायचा आहे. आता जी मेन फिटिंग आहे ती आहे आत, जी आतल्या बाजूला असते ती. आता आतली बाजू कोणती, अस्तरवाली बाजू या पद्धतीने घ्यायचं आहे. आता जी खूण आपली मागे पुढे झाली तर त्याचा मध्य पकडायचा, नाही झाली तर आपण खुणांवरच या ठिकाणी फिटिंग करायची आहे. मध्यावरती आपण घेत आहोत साडेसहा इंच आणि इथे घेत आहोत आपण साडेपाच इंच. अशा पद्धतीने फिटिंग करायची आहे. मार्जिनसाठी जर आपण शेजारी शेजारी दोन तीन शिलाई देऊ शकता, फार तर चार द्या, खूप जास्त पण नका देऊ. दोन्ही बाजूला सेम याच पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची आहे. अशा पद्धतीने आपली सुंदर छान आणि मस्त अशी फिटिंग तयार झालेली आहे. ब्लाऊज पण आपला खूप साऱ्या साड्यांवर मॅचिंग तयार आहे. या ठिकाणी नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर बघू शकता आपला ब्लाऊज या ठिकाणी तयार आहे. नक्की ट्राय करा.